नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण एकदम थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मस्त असे कांदे पोहे बनवणार आहोत. तर कांदे पोहे हे प्रत्येकाला येतातच, पण त्यातच आपण थोडंसं ट्विस्ट आणलेलं आहे आणि आपण मस्त असे कांदे पोहे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी पूर्ण बघा, आवडले ते नक्कीच तुम्ही पण घरी ट्राय करा. चला तर मग सुरू करूया रेसिपी. आपण कांदे पोहे बनवायचे. तर पोहे करताना सगळ्यात पहिल्यांदा पोहे स्वच्छ निवडून घ्यायचे, एक दोन पाण्यात धुवून घ्यायचं. त्यानंतर मी चाळणीत त्यातलं पाणी निघण्यासाठी ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, जेणेकरून त्यातलं सर्व पाणी निघून जाईल आणि पोहे आपले मस्त असे सुटसुटीत होतील. त्यानंतर मी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि असंच साईडला हे ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवायची. कढईमध्ये मी तेल ओतलेलं आहे. तर तेल तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता, त्याला योग्य प्रमाण असं काही नाही. त्यानंतर तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. त्यानंतर एक बारीक कट केलेला कांदा टाकलेला आहे मी, तुम्ही उभा काट कट करून सुद्धा टाकू शकता. त्यानंतर मी त्याच तेलामध्ये शेंगदाणे सुद्धा टाकलेले आहेत, जेणेकरून शेंगदाणे छान भाजले जातील. जर आपण कच्चे शेंगदाणे वापरणार असलो तर तेलातच टाकायचे, जेणेकरून मस्त असे शेंगदाणे ते भाजले जातील. त्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे, चार ते पाच हिरवी मिरची मी बारीक कट करून त्याच्यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर हळद टाकलेली.
आहे.
हे छान छानसं आपण तेलामध्ये एक दोन ते तीन मिनिटं मस्त असं परतायचं, जेणेकरून आपले शेंगदाणे सुद्धा छान भाजले जातील. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये भिजवलेले जे पोहे आहेत ते याच्यामध्ये ॲड करायचे. तर ह्याच्यामध्ये मस्त असं ॲड करून आपण हे छानसं आता मिक्स करून घेणार आहोत. तर पोहे करण्याची एक पद्धत म्हणजे की जेणेकरून पोहे तुमचे मस्त असे सुटसुटीत होतील अशा पद्धतीने जर करायचे असतील तर ते स्वच्छ धुवायचे आणि एका चाळणीमध्ये ठेवून तुम्ही ते पाणी घालत ठेवून द्या, जेणेकरून जे त्यातलं जे शिल्लक पाणी असेल ते सगळं निघून जाईल आणि मस्त असं हे पोहे सुटसुटीत होतील. तर अशाच पद्धतीने आपण मस्त असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल तर छान हे सुटसुटीत दिसत सुद्धा आहेत आता.
तर पोहे छान मिक्स
करून झाल्यानंतर फक्त दोन मिनिटांसाठी आपल्याला हे गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मी बारीक कट केलेली कोथिंबीर ह्याच्यावरती टाकत आहे. तर पोह्याला कोथिंबीरशिवाय पण काही मजा नाही, ते पोहे छान दिसणारच नाहीत जर त्यामध्ये कोथिंबीर नसेल तर. तर मस्त अशी कोथिंबीर टाकायची आणि आपण हे पोहे आता खाण्यासाठी तयार झालेले आहेत. चला तर मग पोहे तर आपले मस्त बनवून तयार झालेले आहेत. तर याच्यावरती तुम्ही लिंबू सुद्धा टाकून खाऊ शकता, मस्त टेस्ट लागते तशी सुद्धा, आणि नाही जरी लिंबू टाकला तरी सुद्धा मस्त लागतील हे पोहे. चला तर मग आपली मस्त अशी कांदे पोहेची रेसिपी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.